महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडीमध्ये सामील असलेले पुरोगावी पक्ष यांच्या वतीनं बदलापूर कलकत्ता संपूर्ण देशामधल्या महिलांच्या अत्याचाराविरुद्ध चोवीस तारखेला महाराष्ट्र बंदची घोषणा करण्यात आली ले होती परंतु हायकोर्टाने निर्णय दिल्यामुळं बंद करता येत नाही बंद बेकायदेशीर म्हणून घोषित केलेला आहे त्यामुळं मुंबईतल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी उद्याचा बंद परत घेतलेला आहे म्हणून सोलापूरच्या जनतेला मी आव्हान करत आहे श्रमिकांना आव्हान करत आहे उद्या बंदमध्ये सहभागी न होता शांततेने तुमचे व्यवहार सुरळीत ठेवा सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत प्रमुख कार्यकर्ते पुनम गेटवर जपतील आणि तोंडाला काळ्या पट्ट्या लावून सरकारचं निषेध करतील भविष्य काळामध्ये या महिलेचं सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनलेला आहे त्याला कशा पद्धतीनं संरक्षण द्यायचं याचा विचार नजीकच्या काळामध्ये आपल्याला करावं लागेल देशाचे सन्माननीय पंतप्रधान बेटी बचाओ बेटी पढाओ अशी घोषणा देतात परंतु दुर्दैवाने साडेतीन वर्षाची मुलगी वासनेला बळी पडली अशी एक नाही दोन नाही गेल्या पाच वर्षामध्ये वीस हजार अल्पवयीन मुलीवर अत्याचार होऊन त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे दोन हजार बावीसमध्ये सरकारने जाहीर केलं देशामध्ये साडेचार लाख लोकांवर अत्याचार जाऊन मर्डर झालेले आहे दोन हजार तेवीसमध्ये पाच लाखापर्यंत आकडा गेलेला आहे मोदी साहेब आल्यापासून या अत्याचारामध्ये बलात्कारामध्ये मर्डरमध्ये दुप्पट वाढ झालेला आहे देशाच्या दृष्टीने अत्यंत दुर्गवाची गोष्ट आहे म्हणून महिलांना संरक्षण देण्याकरता तमाम जनता ही जागृत असली पाहिजे अशा पद्धतीचं अपील करत असून उद्याचा बंद मोर्चा बाकी सगळे कार्यक्रम आम्ही परत घेत आहे याची नोंद श्रमिकांनी व्यापाऱ्यांनी आणि जनतेने घ्यावी त्याच पद्धतीनं रिक्षा बंद होणार आहे त्या रिक्षावाल्यांनासुद्धा माझी विनंती राहणार आहे उद्या तुमचा रिक्षाचा व्यवहार सुरळीत ठेवा कोणालाही त्रास होणार नाही याची खबरदारी घ्या अशा पद्धतीची विनंती करतो आणि या एकूण बदलापूरच्या घटनेचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करतो निषेध व्यक्त करण्याकरता शांततेने पूनम गेटकडे या असं आव्हान ते करतो रॉयल एनफील्ड चे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स चव्हाण मोटर्स यांचे रॉयल इनफिल्ड शोरूम ओडगी रोड आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजार स्टॉक मध्ये उपलब्ध आकर्षक फायनान्स योजना घरी किंवा ऑफिस मध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राइव सुविधेचा लाभ घ्या अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूम भेट द्या संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर